नमस्कार शेतकरी मित्रांनो, एकीकडे आपल्याला आकडाही मोजता येणार नाही एवढा खर्च करून लाखो हेक्टर जमिनी हडप करून गडप करून शासनाला समृद्धी सारखे रस्ते बनवायचे, शक्तीपीठ सारखे रस्ते बनवायचे. एक विचार करा, ते रस्ते झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांना कुठे अडचणीचा सामना करावा लागणार आहे. त्या समृद्धी मार्गा महामार्गावरून कोणत्या शेतकऱ्याचं बाजरीचं वाहन जायचं, कोणत्या शेतकऱ्याचा ऊस व्हायचा आहे त्या जमिनी हडप करून. आणि दुसरीकडे जर बघितलं तर या ग्रामीण भागातील हे शेत रस्ते आहे. पाच महिने तर हे शेतरस्ते पूर्णपणे पावसाळ्यात बंदच असतात. आता बघून घ्या, लाखो कोटी रुपयाचे समृद्धी महामार्गावरून शेतकऱ्याचा काही फायदा नाही. परंतु दुसरीकडे जर बघितलं तर कित्येक वर्षापासून शेतात जाण्यासाठी शेतकऱ्यांना रस्ता नाही. आज एका शेतकऱ्याचा रस्ता या रस्त्याने पूर्णपणे टॉर्ली ही पालथी झाली. आता यामागे त्या मजुरांचा किती किती कष्ट आहे. हे चिमुकले मुलं बघा, हे ऊसतोड कामगार एवढ्या लहान लहान मुलांना घेऊन ते ऊस तोडला आणि आता तेच ऊस परत दुसऱ्या टारलीमध्ये भरायचा. आता ही झाली नाण्याची एक बाजू. इथं शासन काय लक्ष देणार नाही, शासन शासनाच्या भोनग्यात आहे. शेतकऱ्यांनाही थोडी जागरूकता घ्यायला हवी, शेतरस्त्यांसाठी आवाज उठवायला हवा. पण नाण्याची दुसरी बाजू जर बघितलं तर शेतरस्त्यासाठी माझं एक फूट तुझं एक फूट यावरून कित्येक पिढ्या बर्बाद झाल्या. काहींनी जेल भोगलं, काहींनी जग सोडलं, परंतु त्या फुटभर जागेसाठी कोणी मागं नाही हटलं. म्हणून शेतकऱ्यांनी पण एकत्र यायला पाहिजे, हे रस्ते वेळीच झाले पाहिजे. शासनाचा आवाज जर दरबारी उठवला तरच शासन पण लक्ष देईल ना. आणि शेतकरीच एकजूट नसेल तर रस्ते असे तुमचा आजा गेला पंजा गेला आणि तुमची पिढी जाईल, परंतु हे रस्ते काही होणार नाही. यासाठी लागणार आहे ती शेतकऱ्यांची एकजूट आणि शासनाला धारेवर धरणं, तरच तुमचं हे चित्र बदलू शकतं. नाहीतर अजून तुमचे सत्तर पिढ्याही गेल्या तरी तुम्हाला ह्याच ह्याच संकटाचा आणि ह्याच याचा सामना करावा लागणार आहे. पावसाळ्यात जर बघितलं तर एखादं घडू नये त्या घटना, पण एखादं काही इमर्जन्सी घडलं तर या रस्त्यानं पायी जायला गावात कमीत कमी एक ते दोन तास लागतात. मग तुम्ही दवाखान्यात कधी पोहोचणार? दुसरीकडे शासन म्हणतं पानद रस्ते करा, मातोश्री पानद रस्ते, त्यात हजारो अटी आहे. एक ठेकेदार सुद्धा कोणता पानद रस्ता घ्यायला तयार नाही, केलं तर त्याचं बिल निघत नाही. म्हणून शेतकऱ्यांची एक कळकळीची विनंती आहे सरकारला की कमीत कमी शेतीला वीज, पाणी आणि रस्ता एकदम महत्वाचा विषय आहे, तेवढा मात्र सरकारने ते ऐकावं. मामा, सांगणार का काही सरकारला?
सरकारला एवढं सांगणं का बाबा, आम्हाला रस्त्याचा प्रश्न पहिला मिटवा. आम्हाला ऊस नेण्याकरता रस्ता नाहीये. प्रत्येक शेतकरी असा अत्रस्त झालेला आहे. त्याकरिता सरकारने एवढी नम्रची विनंती का हे जी पानद रस्ते आणि शेतवस्तीवरले रस्ते हे आम्हाला दुरुस्त करून द्या. अहो, एवढी खबरदारी घ्या. आता हे ट्रॅक्टर पलटी झालं, काय करावं शेतकऱ्यांना? आता डबल पैसे भर नाही. हो, रब रेबल पा नाही.
पुन्हा मजुराचा हाल.
मजुराची काय हाल आहे आता, एक तर मजूर भेटत नाही. एवढी कळकळीची विनंती की शेतकऱ्याने, शेतकऱ्याकरता शासनाने एवढं नजरे खालू घालून प्रत्यक्षच पाहणी करा रस्त्याची आणि हे रस्ते ताबडतोब दुरुस्त करून द्या. ही कळकळीची विनंती शेतकऱ्याची.